ओम श्री गंगा म्हाळसा सहित मनी मल्हार रे नमः. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, श्री स्वामी समर्थ. तर मार्तंड भैरव षडरात्रोत्सव म्हणजेच खंडेराव नवरात्र जे आहे तर 21 नोव्हेंबर 2025 वार शुक्रवार ते 26 नोव्हेंबर वार बुधवार म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत आहे. तर खंडेराव नवरात्री घटस्थापना कशी करावी, शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडणी कशी करावी, मल्हारी सप्तशतीचे पाठ कसे करावे ते मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजेच खंडेराव, तर यांची आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर ही जी नवरात्र आहे, जशी आपली तुळजाभवानीची आपली कुळदेवीची नवरात्र असते तर त्याच प्रकारे ही सुद्धा खंडेराव महाराजांची नवरात्र असते. तर ही 6 दिवस असते. मार्तंड भैरव षडरात्रोत्सवपासून म्हणजेच 21 तारखेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत ही घटस्थापना असते. तर 5 दिवस आपल्याला घट बसवायचे असतात आणि 6व्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर खंडोबा महाराज हे साक्षात भगवान शंकराचा अवतार आहे. कारण पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे 2 दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. तर मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे हे 6 दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे 6 दिवस खंडोबांचे नवरात्र असते. तर 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडायचा असतो. जशी आपण नवरात्रीमध्ये आई भगवतीची सेवा करतो तशीच ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला आपले कुळदैवत म्हणजे खंडोबा महाराज यांची आपल्याला सेवा करायची असते. तर आपण जसे दुर्गा सप्तशतीचे पठण करतो तर त्याच प्रकारे आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पठण करायचे आहे. तर आपल्याला पूजा मांडणी कशी करायची, तर आपल्याला जागा खाली स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि चौरंग ठेवून चौरंगावरती आपल्याला पिवळे वस्त्र अंथरायचे आहे. तर पिवळेच वस्त्र अंथरायचे आहे, पिवळ्या रंगाचे. आणि चौरंगाच्या डाव्या बाजूला आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिवा जो आहे तो अखंड आपल्याला लावायचा आहे. म्हणजे आपले 6 दिवस जे आहे तर आपल्याला दिवा विझू द्यायचा नाहीये, अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर खंडोबा महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून त्याला अष्टगंध लावून तुम्हाला माळ अर्पण करून घ्यायची आहे. तर हा मंत्र म्हणून पुरुषांनी हळद लावायची आहे आणि महिलांनी हळदी कुंकू आपल्याला कपाळी लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे आणि 4 वेळेला आपल्याला पळीभर हातावर पाणी घेऊन हे मंत्र म्हणायचे आहे. ओम ऐं आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. असं आपल्याला पळीभर पाणी प्रत्येक वेळेला पिऊन घ्यायचं आहे आणि हे मंत्र म्हणायचे आहे 4 वेळेला.
त्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. आपल्या हातावरती पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यावरती डाव्या हाताने हळदी कुंकू अक्षता फूल घ्यायचा आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. तर मी भारद्वाज गोत्रात उत्पन्न ज्योती नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारणासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदेवता व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे 5 संकेत पाठांचा संकल्प करीत आहे. असं म्हणून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि त्या ठिकाणी तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्ही मल्हारी सप्तशती ग्रंथाचे किती पाठ करणार आहात ते तुम्हाला त्याच्यामध्ये संकल्प करताना बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सुपारी घ्यायची आहे गणपती स्वरूप म्हणून आणि सुपारीवरती पाण्याचा अभिषेक आणि पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर तुमच्याकडे घट बसवण्याची पद्धत नसेल तर तुम्ही फक्त मल्हारी सप्तशतीचे पठण करू शकता, तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. तर संकल्पयुक्त केल्यानंतर तुम्हाला बाहेरचं परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं तुम्हाला 6 दिवस खायचं नाहीये, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ज्यांनी ही सेवा कधी केलेली नसेल तर त्यांनी ही आता सुरू केली तरी चालेल, कारण हे पाठ जे आहे मल्हारी सप्तशतीचे हे कोणीही करू शकतं, मुलं मुली स्त्री पुरुष. आणि हे पुरुषांनी केली जर ही सेवा तर ही खूप लागू होते, तर त्यामुळे पुरुषांनी सुद्धा आवर्जून ही सेवा करायची आहे. जर तुम्ही बाहेर गावी जाणार असाल, तुम्हाला जर खूप गरजेचं असेल जाणं लग्नाला वगैरे, तर तुम्हाला तिथलं बाहेरचं अन्न तुम्हाला खायचं नाही, कारण तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर. आणि तुम्हाला पाठ जे आहे तर तुम्हाला पाठ वाचन करून मगच जायचं आहे किंवा मग तुम्ही तिथून आल्यावर सुद्धा पाठ वाचन करू शकता, कारण पाठ वाचनाची वेळ जी आहे तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही वाचू शकता. तर गणपती स्वरूप सुपारीचा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि विड्याच्या पानावरती स्थापना करायची आहे. खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून तुम्हाला सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची सुपारी ठेवायची आहे आणि फूल अर्पण करून धूपदीप दाखवून आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्या भोवती पाणी फिरवून घ्यायचं आहे. ज्यांना संपूर्ण पाठ वाचणे शक्य नाही त्यांनी रोजचे 3-3 अध्याय जरी घेतले तरी चालतील. आणि ज्यांनी संकल्प केलेला आहे त्यांनी संकल्प करायच्या दिवशीच सांगायचं आहे की मी इतके इतके पाठ करणार आहे, 5, 7, 11, 14. तुम्ही तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि घटाची स्थापना आपल्याला अशी करायची आहे, आपल्याला खाली ताट घ्यायचं आहे, त्यावरती परडी घ्यायची आहे किंवा तुम्ही मातीचं भांडं जे मिळतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेतातली माती आणायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सप्तधान्य टाकू शकता किंवा गहू टाकू शकता. मी फक्त गहू टाकलेले आहे, नुसते गहू जरी टाकले तरी चालतात. आणि त्याच्यावरती आपल्याला घटाची स्थापना करायची आहे.
तर मातीचा जो घट मिळतो तो तुम्हाला आणायचा आहे आणि त्याला 5 बोटे हळदीचे लावायचे आहे आणि त्याला जो धागा आहे तो पिवळा धागा तुम्हाला 6 वेळेला बांधायचा आहे. पिवळा धागा जर नसेल तर तुम्ही जो आपल्याकडे नवरात्रामध्ये आपण कलावा बांधलेला असतो घटासाठी तो सुद्धा तुम्ही 6 वेळेला बांधायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घटामध्ये पाणी भरायचं आहे आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा 1 रुपया सुपारी टाकायची आहे, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हा टाक असतोच आणि हा टाक घेऊन आपल्याला त्यावर अभिषेक करायचा आहे. आणि देवा देव घटी बसतात तेव्हा आपल्याला फक्त खंडोबा महाराजांचाच टाक ठेवायचा आहे घटी, बाकीचे देव आपल्याला रोज देवपूजा केली तरी चालते, बाकीचे देव आपल्याला घटी बसवायचे नाहीये. आणि अभिषेक करताना आपल्याला ओम श्री गंगा म्हाळसा सहित मनी मल्हार रे नमः या मंत्राचा आपल्याला जाप करत राहायचा आहे. आपण जेव्हा पूजा पूर्ण मांडतो तेव्हा आपल्या मुखामध्ये हे जे मंत्र आहे हा मंत्र आपल्याला सतत म्हणत राहायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला श्री सुक्त म्हणायचा आहे. एक वेळा रुद्र घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र जे आहे तर ते म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तर पहिले पाण्याने करायचा आहे, नंतर पंचामृताने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि जे आहे श्री सुक्तम आणि रुद्र अथवा शिवमहिम्न हे आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. ज्यांना घरी मल्हारी सप्तशतीचे पाठ करायला जमत नसेल त्यांनी जवळपास जर केंद्र असेल तर तिथं सुद्धा तुम्ही सामूहिक सेवेमध्ये सुद्धा तुम्ही भाग घेऊ शकता, कारण सामूहिक सेवा आता केंद्रामध्ये सुरू होणार आहे. तर तुम्ही तिथं जाऊन तुमचं नाव नोंदणी करून तुम्ही सामूहिक सेवामध्ये सुद्धा भाग घेऊ शकता, ज्यांना घरी जमत नसेल त्यांनी. आणि हे 6 दिवस म्हणजे आपल्याला 5 दिवस उपवास करायचा आहे आणि 6व्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि आपल्याला त्या दिवशी नैवेद्य सुद्धा करायचा आहे. 6व्या दिवशी आपल्याला खंडोबा महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, तळी सुद्धा भरायची आहे आणि आपल्याला त्या दिवशी बाजरीची भाकर, वांग्याचे भरीत आणि पातीचा कांदा, नवा लसूण हे घालून आपल्याला नैवेद्य करायचा आहे. तुम्ही पुरणपोळी सुद्धा करू शकता. ज्यांना उपवास करणे शक्य असेल त्यांनी उपवास करावा, ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. त्यानंतर घटावरती तुम्हाला विड्याची 5 पाने ठेवायची आहे. विड्याची पाने नसतील तर तुम्ही आंब्याचे पाने ठेवले तरी चालतील. त्यानंतर प्लेटवर तांदूळ भरून त्याच्यामध्ये आपल्याला 2 विड्याची पाने ठेवायची आहे. देठ तुम्हाला तिकडे पूर्वेकडे करायचं आहे. त्यानंतर खंडोबा महाराजांचा टाक ठेवून तुम्हाला खंडोबा महाराजांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि, अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि, हरिद्रा कुंकुमं सौभाग्यानि द्रव्याणि समर्पयामि. तर असं म्हणून तुम्हाला गंध लावायचा आहे. त्यानंतर अक्षदा व्हायच्या आहे, हळद कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. ऋतुकालद्धौ पुष्पं समर्पयामि. तुम्हाला फुलं व्हायचे आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. धूपम आग्रपयामि. तुम्हाला धूप ओवाळायचा आहे.
ओम श्री मार्तंड भैरवाय नमः दीप दर्शयामी. तुम्हाला दीप ओवाळायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही नारळ सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचामृतात्मक नैवेद्यम समर्पयामी. तुम्हाला पाण्याचा भरीव चौकोन काढून त्यावरती तुम्हाला पंचामृताची वाटी ठेवायची आहे आणि त्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. आणि रोज जे तुम्ही तुम्हाला फराळाचं करशाल सकाळ संध्याकाळ तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि खंडोबा महाराजांचा टाक जो आहे तर तो तुम्हाला झोपवून ठेवायचा आहे आणि तुम्हाला 6 दिवस त्याला हात लावायचा नाही आहे. तुम्ही फक्त दुरूनच तुम्हाला रोज त्याच्यावरती हळद टाकायची आहे, म्हणजे भंडारा तुम्हाला अर्पण करायचा आहे खंडोबा महाराजांना. त्या घटाला तुम्हाला 7 दिवस हात लावायचा नाही आहे. आणि आपण जे माती ठेवलेली आहे त्याला रोज थोडं थोडं पाणी शिंपडत राहायचं आहे. आणि तुम्हाला घटावरती तुम्हाला माळ करायची आहे. आपण जशी नवरात्रात माळ करतो विड्याच्या पानाची तशी तुम्हाला माळ करायची आहे. तुम्हाला 6 दिवस तुम्हाला माळ करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला विड्याच्या पानांची माळ करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला झेंडूच्या फुलांची म्हणजे पिवळ्या फुलांची माळ करायची आहे, कारण खंडोबा महाराजांना झेंडूची फुलं खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला झेंडूच्या फुलांची सुद्धा माळ करायची आहे. रोज तुम्हाला सप्तशती ग्रंथाचं पठण करायचं आहे आणि हे सप्तशतीचं जे पुस्तक आहे ते तुम्हाला दिसतंय ते, तर ते तुम्ही जवळपास केंद्र असेल तर तुम्हाला केंद्रात ते मिळून जाईल, तर त्यामुळे केंद्रातून तुम्ही हे पुस्तक घेऊन येऊ शकता. आणि सोपं आहे, अगदी तुम्हाला वाचायला खूप सोपं आहे, तुम्ही कोणीही हे पारायण करू शकता. आणि 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी चंपाषष्ठीला तुम्हाला तळीसुद्धा भरायची आहे, तर त्या दिवशी तुम्हाला तळी भरून घ्यायची आहे. तर तळी भरायचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, तळी कशी भरायची ते. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर 6 दिवस तुम्हाला घटाला वेगवेगळ्या माळी घालायच्या आहे, कधी विड्याच्या पानाची, कधी फुलांची, कधी पिवळ्या फुलांची. तर अशा प्रकारे 6 दिवस वेगवेगळ्या तुम्हाला माळी घालायची आहे. तर खंडोबा महाराजांची आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे, कारण आपल्याला ज्या सांसारिक अडचणी आहे, आपल्याला आर्थिक अडचणी असेल, आजारपण असेल, कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाला मूलबाळ होत नसेल आणि कोणाला व्यसन लागलेलं असेल, ज्या अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत तर ह्या सेवा आपल्याला मार्ग दाखवतात. तर त्यामुळे आपल्याला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. जशी आपण कुळदेवीची सेवा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबा महाराजांची ही सेवा करायची आहे. जेवढी सेवा कुळदेवीची करणं आपल्याला गरजेचं आहे तेवढीच सेवा आपल्याला आपले कुळदैवत आपले खंडोबा महाराज यांची सेवासुद्धा करणं महत्त्वाचं आहे. तर आपल्याला वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या मूळपीठावर जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे, त्यांचा कुळाचार करायचा आहे, आपल्याला तळी भरायची आहे आणि आपल्याला जागरण गोंधळसुद्धा करायचं असतं. तर त्यामुळे आपल्याला वर्षातून एकदा तरी आपण त्यांना भेट द्यायला जायचं आहे.
तर मल्हारी सप्तशती हा ग्रंथ वाचायला अगदी सोपा आहे, जास्त वेळ पण नाही लागत. ज्यांना स्पीड असेल तो त्यांनी 1 ते 1.5 तासामध्ये हा होऊन जातो. तर आपल्याला रोज काय करायचं आहे, तर पहिले आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे, त्यानंतर मल्हारी कवच घ्यायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्र घ्यायचं आहे, मल्हारी अष्टक घ्यायचं आहे, त्यानंतर मल्हारी मार्तंड जप करायचा आहे आणि आपल्याला 1 ते 14 अध्याय घ्यायचे आहे. त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे. तर हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला नैवेद्य दाखवायच्या पूर्वी तुम्हाला आधी तळी भरायची आहे, त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला घटाची स्थापना करून घ्यायची आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.